थांबवते कारण शिवसेनेचे नेते आणि मंत्री Shambhuraj Desai आपल्या सोबत आहेत. शंभूराजजी, खूप धक्कादायक अशी ही सगळी घटना आहे. एका डॉक्टरचा अशा आत्महत्या प्रकरण समोर येतं आणि ती डॉक्टर सुसाईड नोट लिहिते, जिथे PSI न तिच्यावर बलात्कार केला असं त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. खूप धक्कादायक घटना आहे. तुमच्याकडे या संदर्भात काय माहिती आहे?
नाही, मला फक्त अशा प्रकारची घटना घडलेली आहे आत्महत्येची एवढंच कळालंय. त्याच्या पाठीमागचं कारण अद्याप मला अधिकृत आमच्या अधिकाऱ्यांकडनं कळालेलं नाही. पण आता जे आपण सांगताय, मी आता SPंशी मगाशी बोललोय आता आणि मी त्यांना सांगितले तुम्ही प्रत्यक्ष तिथं साईटवर म्हणजे जागेवरती जावा आणि तिथं काय सुसाईड नोट किंवा जर काय असेल, कारण प्रकरण तुम्ही म्हणताय तसं जर असेल तर ते अत्यंत खेदजनक आणि दुःखदायक आहे. पण मी SPना जागेवर जायला सांगितलेलं आहे. SP आमचे तिथं जातील आणि कदाचित ते ऑन the vetch आहेत, जातील, लवकर पोचतील तिथं आणि आम्ही सगळ्या खोलवर जाऊ.
हम्म
म्हणजे जर कुणी म्हणजे तसं काही वाटायचं कारण नाही की कोण अधिकारी PSI वगैरे कोणी जर समजा तुम्ही म्हणताय तसं काय असेल तर लगेच आम्ही ते सगळे एव्हिडन्स, तिथं जे काय गोष्टी पुरावे सापडतील ते सगळे कलेक्ट करू आणि नातेवाईकांचं म्हणजे जर कोणावरती अधिक अजूनचा संशय असेल तर त्यांची सुद्धा नावं आम्ही लगेच तिथं जाऊन घेऊ. पण मी एवढंच सांगतो की अत्यंत खेदजनक आणि दुःखदायक प्रकार घडलाय, पण त्याच्या खोलात आम्ही जाऊ.
हम्म हम्म
SPना मी स्वतः तिथं जायला सांगितलेलं आहे आणि मी सांगतो आपल्याला की थोड्याच वेळात SP तिथं पोहोचल्यानंतर ते मला सविस्तर माहिती देतील.
हम्म
पण कोणालाही आम्ही सोडणार नाही, कोणी अधिकारी असला आणि काही जरी असला, समजा तुम्ही म्हणताय तसं मला माहित नाही कोण आहे का नाही अधिकारी, पण आम्ही त्याच्या खोलवर नक्की जाऊ आणि कठोर कारवाई करू या प्रकरणात.
हम्म हम्म शंभूराजजी, साताऱ्यासारखा जिल्हा आहे, तिथे जर अशा घटना होत असतील तर महिला सुरक्षित नाहीयेत. एक शिकलेली महिला, डॉक्टर महिला, तिच्या बाबतीत जर पोलीसच अशा प्रकारचं कृत्य करत असतील तर हे किती धक्कादायक आहे.
हॅलो, नाही मी म्हटलं ना मॅडम की हे पूर्ण दुःखदायक आहे, खेदजनक आहे आणि आता त्याच्या खरं मुळात गेलं पाहिजे. आता ते सुसाईड नोट कुठं कुणाला म्हणजे कुठं सापडलेली आहे, त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते पण एकदा ती पहिली कस्टडीत घ्यावी लागेल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, SP दर्जाच्या, ॲडिशनल SP दर्जाच्या अधिकारी.
त्या डॉक्टरच्या हातावर सुसाईड नोट आहे, त्याचा फोटो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये त्या पोलिसांचं नाव आहे.
अरे नाही, मी सांगतो SPना सगळं, म्हणजे मी सोडणार नाही आणि SP
शंभूराजजी, तुम्ही एसपींशी बोललात, एसपींनी तुम्हाला काय प्राथमिक माहिती दिली आहे घटनेसंदर्भात?
पुढंच सांगितलं मगाशी आणि तिथं ज्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या तपासा, सगळी गोष्ट तुम्ही स्वतः ते बघा. सुदैवाने तुम्ही तसं जर
शंभूराजजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.